सर्वप्रथम मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा आदर करते आणि त्यांचा सन्मान करते. आज सन्मान यासाठी करते की खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आपल्या तालुक्यातील प्रत्येक माणसाच्या रक्तारक्तामध्ये भिनलेले आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं जातीवादाला कधीही या तालुक्यामध्ये थारा दिला नाही आणि जातीवादाला थारा दिला नाही. म्हणूनच आज आपले नेते आदरणीय मुश्रीफ साहेब सलग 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 असे आज आठव्यांदा नवव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेत असलेले बघायला मिळाले. खऱ्या अर्थानं साहेब, आज सांगायला खूप आनंद वाटतो की जेव्हा आपण या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना आपल्या पक्षाची भूमिका आपण बदलली आणि आदरणीय दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय आपण सगळे आमदार आणि आपल्या सगळ्या सहकार्याने घेतला आणि तुमच्याबरोबर आम्ही सुद्धा घेतला. जेव्हा आम्ही आपल्याबरोबर आलो, आदरणीय दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांचा झाला. गावातील काही लोकांपासून ते जिल्ह्यातील लोकांनी आमची खिल्ली उडवली. आम्ही जेव्हा जेव्हा निदर्शनं करायचो, आंदोलनं करायचो, काहीतरी कार्यक्रम घ्यायचो, लोक म्हणायची काय नाही, यांचं आता सगळं संपलेलं आहे, यांचं भविष्य सगळं आज अंधारात आहे, यांचं सगळंच संपलेलं आहे, पुढे यांचं काही होऊ शकत नाही. आज त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या या मंत्रिपदाचा आज सोहळा या निमित्तानं साजरा होतो. साहेब, खरं तर विरोधकांना आपण सलग आमदार झालात, मंत्री होणार ही सगळ्यांना गॅरंटी होतीच, पण खऱ्या अर्थानं आमच्यावर बोलणाऱ्या लोकांना धडकी कधी भरली असेल? परवाचा तुमचा फोटो जे आपले सगळे आमदार एका रेषेमध्ये बसले होते आणि माजी मुख्यमंत्र्यांनी आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय Eknath Shinde साहेबांच्या साईटला जेव्हा तुमची खुर्ची होती आणि तुम्ही तिथं बसलेला होतात आणि तो फोटो खऱ्या अर्थानं व्हायरल झाला. आम्ही सगळ्यांनी स्टेटसला लावला, डीपीला लावला, फेसबुक, ट्विटर सगळीकडे व्हायरल झाला आणि जे जे लोक आमच्यावर बोलत होती त्या लोकांची बत्ती गुल झाली. त्यामुळे जास्त काही त्यांना बोलण्यासारखं मला वाटत नाही. एखादा माणूस पुढे जात असतो, तो यशस्वी होत असतो, तो एकटा नसतो, त्याला मदत करणारे अनेक हात असतात. हे हात म्हणजे तुम्ही सगळे समोर बसलेले माझे ज्येष्ठ लोक असतील, माझ्या सगळ्या ज्येष्ठ माय माऊली असतील, आमच्या साहेबांच्या सारख्या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, आमचे सारखे सगळे तरुण कार्यकर्ते असतील, आम्ही सगळे पदाधिकारी असू, साहेबांचं सगळं हे कुटुंब असेल, या सगळ्यांचे मदतीचे हात आदरणीय मुश्रीफ साहेबांना मिळाले. आज विशेष आभार मी माझ्या सगळ्या माय माऊलींचे व्यक्त करते. गर्भामध्ये 9 महिने आपण गर्भ सांभाळतो, 9 महिन्यानंतर त्यांना जन्माला घालण्याच्या कळा यातना सहन करतो. त्या गर्भाचा रंग, त्या गर्भाच्या रक्ताचा रंग लाल असतो, तोच आपल्या कुंकवाचाही रंग लाल असतो. आणि खऱ्या अर्थानं लाल रंग हे सृजनतेचं प्रतीक मानलं जातं, लाल रंग हे खरेपणाचं प्रतीक मानलं जातं.
याच लाल रंगाची जादू तुम्ही केलीत, या लाल रंगाचं परिवर्तन गुलाबी रंगात केलं आणि हा गुलालाची उधळण खऱ्या अर्थानं तुमच्यामुळं या आमच्या सगळ्या वाघिणीचा वाटा आजच्या या विजयी सभेसाठी आणि विजयी सोहळ्यासाठी आहे. यासाठी समोर बसलेल्या सगळ्या माय माऊलींचे मी खरंच मनापासून मनापासून आभार व्यक्त करते. साहेब, फार वेळ मी घेत नाही, पण जेव्हा इलेक्शन सुरू व्हायची होती, साहेबांना मुंबईमध्ये मी 2 मिनिटांसाठी भेटायला गेले. साहेबांना मी एकच म्हणाले की साहेब, येणाऱ्या काळात कदाचित जातीवाद झाला तर आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला अडचणी येऊ शकतात. साहेब, तुमचे एक वाक्य माझ्या डोक्यामध्ये बसलेलं आहे. साहेब म्हणाले, हे सगळं जरी झालं तर शीतल, मी आजपर्यंत केलेल्या कामाची पुण्याई तरी काहीतरी असेल की नाही, ही पुण्याई येईल फळाला. आणि खरंच साहेब परमेश्वरानं ऐकलं आणि आजपर्यंत केलेल्या कामाची पुण्याई फळाला आली आणि आज तुम्ही मंत्री म्हणून त्या पदावर बसलात. देऊ इच्छिते, जसं तुम्ही साहेब पालकमंत्री पदाची जबाबदारी अनेक वेळेला अतिशय ताकदीनं सांभाळली, त्याच पद्धतीनं तुमच्या बायकोनं सुद्धा घरातील पालकमंत्री पदाची जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळली. आज ती घरामध्ये सलग तुम्ही 8-8 दिवस बाहेर असताना सुद्धा एक घर सांभाळून शकते, एका मंत्र्याचं घर, एवढ्या तिन्ही सुना, तीन सगळे आपले लेक असेल, जावई असेल, सगळी नातवंड असेल, यांना एकत्र बांधून ठेवते. आणि म्हणून साहेब तुम्ही आमच्यासाठी 12 महिने 24 तास सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 12 पर्यंत आमच्या सगळ्यांची कामं करण्यासाठी आज या माय माऊलीचे मी मनापासून आभार माझ्या सगळ्या माता भगिनींच्या वतीने व्यक्त करते की मॅडम तुमच्यामुळे, चाची तुमच्यामुळे आज खऱ्या अर्थानं हा हिरा, खऱ्या अर्थानं श्रावण बाळ आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांची सेवा करतो. आणि म्हणून फार वेळ आपला घेत नाही, एवढीच टीप सांगते की आज सत्कार झाला, साहेब आमदार झाले, मंत्री झाले, उद्यापासून साहेब आपल्यासाठी अवेलेबल आहेत सकाळी 5 वाजल्यापासून. ज्यांनी मतदान केलं ते पण येतीलच, पण ज्यांनी केलं नाही त्यांनी पण यावं, कारण आमच्या साहेबांच्या दरबारात काम घेऊन आल्यावर कधी आम्ही बाबा विचारत नाही की तू मतदान केलंस की नाही. त्यामुळे 100% तुम्ही येऊ शकता. आणि विरोधकांना जाता जाता एवढंच सांगते, सांगितलेलं नव्हं, बाप बाप होता है, बेटा बेटा होता है. धन्यवाद.